माईकचा आवाज थोडा कमी, आवाज कमी करा.
आवाज थोडा कमी करा म्हणजे गाडीजी.
Hello, hello, mic check, hello, hello. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करून the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र पंडित कश्यप कालभाष्य भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या तृतीय राष्ट्रीय संरक्षण अध्यक्ष आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतरावजी आंबेडकर यांच्या कार्याला वंदन. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखेचे तालुका शाखा घाटंजीचे सर्व पदाधिकारी, जिल्हा संघटक, तहसीलदार साहेब निमसरकर सर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा घाटंजीचे अध्यक्ष जीवने सर, त्याचबरोबर तालुका शाखेचे सर्व कार्यकारिणी भगत साहेब, त्याचबरोबर ग्राम शाखा तिवसाळा येथील भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, लहान थोर बालबालिका सर्वांना माझा सविनय जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
आपल्या गावामध्ये भगवान बुद्धांचा धम्मग्रंथ वाचन चालू आहे, म्हणून तालुका शाखा घाटंजीच्या वतीने प्रत्येक गावामध्ये धम्म प्रवचन मालिका सुरुवात केली आहे. मला वाटते 11 गाव आहे, बरोबर ना सर? या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये भेट देऊन परिवर्तनाची दिशा आणि ग्रंथ वाचतो आपण, नेमकं काय काय होत झालं पाहिजे, अगोदर काय होतं, आता काय बदल झाले पाहिजे, हा उद्देश समोर ठेवून ही प्रवचन मालिका चालू आहे. महत्वाच्या विषयावर मी या ठिकाणी बोलेल.
आपण मूळ गाभा समोर ठेवून तुमच्या पंचशील हाच विषय मी घेणार आहे. पंचशील, त्रिशरण नाही. आपण तथागत बुद्ध या बुद्धाच्या प्रतिमेसमोर, बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर जो काही विधी आपल्या आयुष्यात जन्मला तेव्हापासून मरेपर्यंत घडवतो, त्या प्रत्येक विधीमध्ये त्रिशरण पंचशील आवश्यक आहे. सर्वात सुरुवातीला त्या विधीमध्ये घेतोय, परंतु पंचशील म्हणजे काय हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. याला कदाचित माहीत असेल. पंचशीलचे पाच तत्व मी तुम्हाला सांगेन. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. प्रत्येक कार्यक्रमात घेतो. हे एका जातीपुरतं नाही, एका धर्मापुरतं नाही किंवा कुठल्या तरी विहारापुरतं मर्यादित नाही. म्हणून या ओळीचा अर्थ होतोय, मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी जीवहिंसा करणार नाही, मी जीवहिंसा करू देणार नाही, मी जीवहिंसा करण्यासाठी कोणाला परिवृत्त करणार नाही, मी जीवहिंसा करण्याला सपोर्ट करणार नाही, मी जीवहिंसा करण्यासाठी कोणाला मजबूर सुद्धा करणार नाही. हे तथागत बुद्धाने दिलेलं पंचशीलेतलं पहिलं शील आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये या पाच तत्वाला कसं संविधानाच्या माध्यमातून बांधून ठेवलं आहे हे या ठिकाणी मी सांगेन. पिनल कोड 511 नुसार 302, 303, 304, 304 oblique A, 304 oblique B, 307, 308, 309, 323, 324, 326, 328, 332, 333 या कलमानुसार जर या शिलाचं पालन नाही केलं, कायदेशीर सजा होते. कारण हे एका जातीपुरतं मर्यादित नाही. म्हणून दुसरं शील पहा, अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी याचा दुसरा तिसरा अर्थ काहीही नाही, तर मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. एका जातीपुरतं मर्यादित आहे का? नाही. हे प्रत्येक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक महिला असो, बालक असो, प्रत्येकाला या शिलेचं पालन करावंच लागते. म्हणजे मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी चोरी करणार नाही, मी चोरी करायला लावणार नाही, मी चोरी करणाऱ्याला सपोर्ट करणार नाही, मी चोरी करण्यासाठी कुणाला मजबूर करणार नाही. हे तथागत बुद्धांनी दिलेलं शील आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हापर्यंत कायद्याच्या बाजूने 327, 379, 380, 381, 382, 384, 385, 386, 392, 393, 394, 395, 396, 398 अधिक कलमानुसार या ठिकाणी कायदेशीर सजा होते. पहा, कामेषु मिथ्याचार वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मी काम वासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी काम वासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी परस्त्रीशी तिच्या मनाविरुद्ध वागणार नाही, तिच्या मनाविरुद्ध छेडछाड करणार नाही, तिच्या मनाविरुद्ध मी कोणतीच प्रतिक्रिया करणार नाही. बघा आताच्या युगामध्ये कसं वाढलंय, सध्याचं वातावरण फार गंभीर आहे, बलात्कार होत आहे, छेडखानी होत आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्यामध्ये लिहिलं नसतं तर प्रतिकार करण्याची शक्ती सुद्धा तुमच्यामध्ये आज जिवंत नव्हती, आज जिवंत नव्हतीच. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 354, 395, 376, 377 या कलमानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामध्ये तुम्हा आम्हाला लढण्याचा, झगडण्याचा अधिकार दिला. नाहीतर आपण मोर्चे काढले नसते आणि कुठं लढलोही नसतो, अन्याय अत्याचार वाढत गेले असते. म्हणून पुढील आहे मुसावादा वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी खोटं बोलणार नाही, मी खोटं बोलायला लावणार नाही, मी खोटं बोलून कोणाला फसवून काही घेणार नाही, खोटं बोलण्यासाठी कोणाला सांगणार नाही, खोटा साक्ष भरणार नाही, मी खोटं काहीच करणार नाही. जर खोटं बोललो, खोटं काही केलं तर काय होणार आहे बघा, 394, 305, 306, 509 अधिक कलमानुसार तुम्हा आम्हाला लढण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. बाबासाहेबांनी याच्यामध्ये लिहिलं नसतं तर आज खोटं बोलून कोणाची जीवही चालले, काही होऊ लागलं तर हे आपण काही केलेलं नसतं, बरोबर. या ठिकाणी पहा, सुरा मेरय मद्य प्रमाद खाना वेरमणी शिक्षापदं समाधियामी. मी मद्य मादक इतर मोहात पडणाऱ्या म्हणजे दारू सर्वच व्यसन आले याच्यामध्ये, ब्रिस्टार वगैरे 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 सर्व तुम्ही समजून घ्या. या मोहात पडणाऱ्या पदार्थापासून, सेवन करण्यापासून मी अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पहा, म्हणजे काय झालं? हे शील जे आहे हे तुम्हाला प्रत्येकाला लागू आहे आणि या प्रत्येक या शिलाचं प्रत्येकजण पालन करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. हे शील पालन न केल्यामुळे काय झालं? मी पहा, पहिलं सांगतो, मी दारू पिणार नाही, मी पत्ते खेळणार नाही, मी गांजा.